नमस्कार. हे अठ्ठावन्न वर्षे मी उल्हास हरिश्चंद्र आंबोणे, एक सुवर्ण महोत्सवी माजी अध्यक्ष म्हणून या नात्याने आपल्यासमोर बोलत आहे. या अठ्ठावन्नव्या वर्षामध्ये ह्या वर्षाचं आम्ही जी मूर्ती आहे ह्याचं स्वरूप नवीन दिलेलं आहे आणि त्या मूर्तीचं आता ही वीस फूट मूर्ती असून ती मूर्तिकार म्हणून समीर आंबोणे आहेत. आणि जी प आता ह्यांनी जे आपल्याला समोर देखावा सादर केलेला आहे ते आमच्या एन डीचेच पांचाळ म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन थोड्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे हा डेकोरेशन आपल्याला सादर केलेला आहे. आता ह्या वर्षी आपण नाविन्य वेगळं असं केलं आहे का एक आपण सगळ्यांना स्थान देण्याचा आपण आम्ही मंडळ स्था प्रयत्न करत आहोत. आता ह्या वर्षाचं आमचं पंचवीस अठ्ठावन्न वर्ष आहे आणि हा माघी गणपती उत्सव हा badlapurcharaja म्हणून प्रख्यात आहे. नारळाला पावणारा गणपती, नवसाला पावणारा गणपती म्हणून आहे. तर ह्या दर दर्शनाला लोक भाविक बरेच येत असतात. आठ ते दहा हजार लोक रोज दर्शनासाठी येत असतात. जत्रा मोठ्या स्वरूपामध्ये असते. आणि थोडक्यात मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो की हा गणेशोत्सव गेल्या अठ्ठावन्न साली स्थापन झाला. त्याचे संस्थापक म्हणून एक कैलासवासी, सगळे कैलासवासी आहेत. मी थोडक्यात सांगतो का कैलासवासी एकनाथ जाधव हे एक नंबरला होते, दोन नंबरला बाळा आंबवणे होते, तीन नंबरला चंद्रकांत गुरव होते, चार नंबरला बाळा चोरगे होते, पाच नंबरला वसंत देशमाने होते, सहा नंबरला अशोक काळे होते आणि अजून इतर त्यांना एक सहकार्य असे स सादर करत होते. आणि ह्या अशा स्वरूपाने हा मंडळ एक स्थापन झालेला होता आणि त्याचं वृक्ष एक लहान दिलं होतं, पण त्याचं स्वरूप आज आस्ती आस्ती वाढत गेलं आणि आज फार मोठं आज स्था म्हणजे मंडळ स्था झालेलं आहे.
दहा दिवस कोणकोणत्या प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित?
दहा दिवस आता आपण आमच्या मंडळात जागा थोडी कमी असल्यामुळे आम्ही दरवर्षी चष्म्यांचा शिबिर लावत असतो, रक्तदान शिबिर करत असतो, हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असतो. पण यावेळेस आम्ही असं म महिलांना आम्ही एक प्राधान्य दिलेलं आहे आणि यावेळेस हळदी कुंकू मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि सर्व महिलांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आता बाकीचं ते आहे, जागा नसल्यामुळे आज भाविकांची गर्दीच असते सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आणि त्याच्यामुळे कार्यक्रम थोडे काय राबवता येत नाही. तरी पण आम्ही त्या म मंडळाच्या इथे गणपतीच्या स्थानाच्या इथे एक दोन तीन भजनं आम्ही ठेवलेली आहेत आणि ते होणार आहेत.
विशेष म्हणजे यावेळेस बॉडी चिकित्सा जेवढ्या हार्ट अटॅक आहे, ब्लड हे जे आहे तुमचं रक्तदान, नंतर बी पी, जेवढे काय रोगाचे प्रकार आहेत सगळे मोफत ठेवलेले आहेत. त्याचे उपचार पण मुलुंडचं जे हे हॉस्पिटल आहे ओकाड, ओकाडवाल्यांनी संपूर्ण हे केलेलं आहे आणि ओकाडवाले इथे आता ते संपूर्ण दोन दिवस कॅम्प भरवणार आहेत.
यावेळी देखावाचं काय स्वरूप असणार आहे? देखावा.
देखावा हा जो आहे आता मगाशी विरेश धोत्रेंनी सांगितलेला आहे, हा साऊथचा अंगपूर मंदिर आहे, साऊथचं आहे. कल्पना नवीन आहे, त्यांनी देखावा सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण चांगल्या प्रकारे केलेला आहे. लोकांना ते नक्कीच आवडेल.
ओके.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.